शिक्षकांचे काम वाढले. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय, शिक्षकांचे काम वाढले. विद्यार्थ्यांची दिवसातून तीन वेळा हजेरी घ्या अशा प्रकारचे निर्देश शिक्षण विभागाकडून देण्यात आलेला आहे. तसेच त्या संबंधीचा एक महत्त्वाची कृती देखील या हजेरीनंतर करायची आहे. नक्कीच काय कृती करायची आहे, त्याचप्रमाणे संपूर्ण अपडेट काय आहे, संपूर्ण प्रकरण काय आहे, का तीन वेळा हजेऱ्या घ्यायच्या आहेत, याबाबत संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमधून बघायची. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि नक्कीच याबाबत काय असे निर्णय झालेले आहेत ते आपल्याला बघायचे आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. विद्यार्थ्यांची उपस्थिती, शाळेतील सुरक्षा व्यवस्था तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पार्श्वभूमीची पडताळणी यासारख्या महत्त्वपूर्ण बाबींचा समावेश या आदेशात केला आहे. प्रत्येक शाळेमध्ये C C T V कॅमेरे अनिवार्य करण्यात आले आहे. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी चारित्र्य प्रमाणपत्र बंधनकारक करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांमध्ये कोणत्याही प्रकारचा मानसिक तणाव निर्माण होऊ नये म्हणून समुपदेशक नेमण्याच्या सूचनाही दिल्या आहेत. आपण मागील काही काळापासून नक्कीच बघत आहोत की शाळेमध्ये ज्या अनुचित घटना आहेत त्या घडण्याचे प्रमाण थोडेसे वाढल्याचे मागच्या वर्षी दिसून आले आणि त्याचमुळे आता खबरदारीचा उपाय म्हणून या सर्व गोष्टी करताना शालेय शिक्षण विभाग दिसत आहे. विद्यार्थी अनुपस्थित असल्यास पालकांना लगेचच कळवले जाणार आहे. मी जसं तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला म्हणलो की एक कृती आता शिक्षकांना करायची आहे, ती म्हणजे जर विद्यार्थी अनुपस्थित असेल तर त्याबाबतची माहिती आपल्याला पालकांपर्यंत पोहोचवायची. बऱ्याचदा मुलं घरून निघतात परंतु शाळेमध्ये पोहोचत नाही, अशा देखील काही घटना दिसून आल्या होत्या. त्यामुळे ही खबरदारी आहे. सर्व शाळांना दिवसातून सकाळी, दुपारी आणि सायंकाळी अशा तीन वेळा हजेरी घेण्याची व्यवस्था करण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने सांगितले आहे. यंदापासून सर्व शाळांमध्ये याची अंमलबजावणी केली जाणार आहे. C C T V देखील बंधनकारक आहे. विद्यार्थ्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी शाळेच्या सर्वच परिसरात C C T V बसवणे अनिवार्य करण्यात आले आहे. त्यामुळे शाळेतील कोणताही अनुचित प्रकार टाळता येणार आहे. हे C C T V camera वर्गाचे दरवाजे, मार्गिका, प्रवेशद्वार, मैदाने तसेच स्वच्छतागृहाबाहेर लावणे बंधनकारक आहे. या सी सी टी व्हीचे एक महिन्याचे चित्रण जतन करण्यात आले आहे की नाही याची पडताळणी देखील शाळेने करायची आहे. तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नेमणूक करताना पोलिसांकडून चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र घेणे तसेच गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्यास सेवा तात्काळ समाप्त करणे तसेच आपत्कालीन घंटा उपलब्ध असावी असे देखील नमूद करण्यात आले आहे.
त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी देखील ठरवण्यात आली आहे. शालेय शिक्षण विभागाने राज्यातील सर्व शाळांसाठी विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसंदर्भात नवे नियम आणि सूचना जारी केल्या आहेत. त्याच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण जबाबदारी संबंधित शाळेवरच राहणार आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार माजी निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या समितीच्या शिफारशीनुसार सकाळी, दुपारी व सायंकाळी विद्यार्थ्यांची हजेरी घेतली जाणार आहे. ही होती आताची मोठी अपडेट की ज्यामध्ये विद्यार्थ्यांची आता तीन वेळा हजेरी घ्यावी लागणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघि बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.